कामगार कायद्यात झालेला सर्वात मोठा बदल हा तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार, मी गौरव. केंद्र सरकारने तब्बल 29 जुने कामगार कायदे रद्द करून 4 नवे कामगार कायदे देशभरात लागू केलेले आहेत. यामध्ये नंबर 1 वेतन संहिता, नंबर 2 औद्योगिक संबंध संहिता, नंबर 3 सामाजिक सुरक्षा संहिता, नंबर 4 व्यावसायिक सुरक्षा, आरोग्य आणि कामकाजाची अट संहिता. हे 4 नवे बदल करत कामगार कायदा हा लागू झालेला आहे. यात महत्त्वाचे मुद्दे कोणकोणते आहेत? तर सोशल सिक्युरिटी, आरोग्य, कामाचे तास आणि कामाच्या ठिकाणी दिली जाणारी सुरक्षा या संदर्भात कामगार कायद्यात उल्लेख आहे. तसेच वेळेवर पगार देणे, वेळेवर नियुक्तीपत्र देणे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रोजगाराचे नियम जे नमूद केलेत ते कामगारांच्या बाजूने असतील. तसेच खाणीमध्ये, कन्स्ट्रक्शनमध्ये काम करणारे कामगार असतील त्यांची फ्री हेल्थ चेकअप करणे. तसेच पूर्वी 5 वर्ष काम केले, नोकरी केली तर ग्रॅज्युएटी दिली जात होती आणि आता 1 वर्ष जरी नोकरी केली तरी ग्रॅज्युएटी देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच महिला कामगार यांना रात्रीच्या वेळेस काम करण्याची मुभा देण्यात आलेली आहे, परंतु महिलांची संमती असणे गरजेचे आहे. तसेच महिला कामगार यांना नोकरीच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी सुरक्षा असणे देखील गरजेचे आहे. तसेच ओव्हरटाईम काम केल्यास कामगारांना दुप्पट पगार देण्याची तरतूद कामगार कायद्यात करण्यात आलेली आहे.